सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे. आज सकाळचा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण पोस्ट केलेला होता की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती 2024 बद्दल जे आनंदाची बातमी होती ती काल संध्याकाळी इव्हनिंगला खूप महत्त्वाचं परिपत्रक आलेलं होतं. त्या परिपत्रकाचं जे विश्लेषण आहे प्रॉपर ते मी तुमच्यापर्यंत आज सकाळी पोस्ट केलेलं होतं की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन होम डिपार्टमेंटनं प्रत्येक जिल्ह्यावाईज रिक्त जागेचा अहवाल जो आहे तो मागवलेला आहे. तो अहवाल दिनांक 1 ऑक्टोबर दुपारी 12 वाजूपर्यंत पोहोचवायला सांगितलेला, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो तो GR एक होता 28 तारखेचा आणि त्याच्या आधी सुद्धा एक इन्फॉर्मेशन होती, त्याच्या आधीचा एक हे परिपत्रक होतं, ते परिपत्रक सुद्धा आउट झालेलं आहे. ते सुद्धा परिपत्रक तुमच्यासाठी माहितीनुसार किंवा माहितीसाठी पाठवत आहे, एवढे लक्षात ठेवायचं किंवा त्याचंच विश्लेषण आपण घेणार आहोत. म्हणजे पोलीस भरती 2024 साठी हे दुसरं परिपत्रक आहे. हे दुसरं परिपत्रक विश्लेषण आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्ही सकाळचा व्हिडिओ पाहिला नसाल त्याच्यामध्ये सुद्धा जे काही कालचं महत्त्वाचं परिपत्रक होतं त्याचं विश्लेषण दिलेलं आहे. या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही पाहून घ्यायचं आहे. विषय अशा पद्धतीनं आहे की महाराष्ट्र शासन गृह विभाग जे काही मंत्रालय मुंबई जे आहे हुतात्मा राजगुरू चौकामध्ये, त्याच्यातलं दिनांक 27/9/2024चं हे परिपत्रक आहे. काल संध्याकाळी आउट झालेलं ते 28 तारखेचं होतं. त्याच्या आधीपासून याच्या हालचाली सुरू झाल्या, लक्षात ठेवायचं. म्हणजे त्याच्या अगोदर अशा गोष्टी सांगितल्या होत्या की ज्यावेळी असे परिपत्रक व्हायरल व्हायला चालू होतं किंवा परिपत्रक आउट व्हायला चालू होतं त्यावेळी ऑफिसच्या सगळ्या गोष्टी या सुरू व्हायला सुरुवात होतात, लक्षात ठेवायचं. अशाच पद्धतीनं ही जी पोलीस भरती आहे लक्षात ठेवायचं. पहिलं हे परिपत्रक सांगतोय आणि परिपत्रक विश्लेषण झाल्यानंतर आपण पूर्ण विश्लेषण बघणार आहोत, लक्षात ठेवायचं. तर बघूयात विषय अशा पद्धतीनं की अतितात्काळ हा विषय लक्षात ठेवायचं आणि प्रत्येक जिल्ह्याचे जे काही प्रमुख असतील त्यांना हे परिपत्रक पोहोचतं आणि तिथून पुढं जे काही रिक्त जागेचा अहवाल असेल घटकनुसार तो यायला सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. एक एक दिवसामध्ये हा अहवाल पाठवायला सांगितलेला होता. ह्याच्या पाठीमागची पोलीस भरती जी होती 2022-23ची जवळजवळ महिना महिना दीड दीड महिना सुद्धा जे पाठीमागची पोलीस भरती झाली महिना दीड दीड दोन दोन महिने रिक्त जागेचा अहवाल पाठवला नव्हता डिपार्टमेंटला, कारण की त्यावेळी विधानसभा नव्हत्या, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हा विषय खूप महत्वाचा आहे. आता बघा 27 तारीख कुठं, 28 तारीख कुठं, हा सप्टेंबर चालू आहे, 2 दिवस राहिलेत. एका 2 दिवसामध्ये यांना 1 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजूपर्यंत प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुखांना सगळ्या रिक्त जागेचा अहवाल हा 12 वाजूपर्यंत शाप द्यायला सांगितले आणि अतितात्काळ ही सूचना आहे. म्हणजे त्यावेळी पण सांगत होतो की करायला गेलं तर ह्या 2-4 दिवसामध्ये सुद्धा गोष्टी होतात, मग आता एवढं स्पीड कसं काय, हा विषय खूप महत्वाचा आहे. त्यामुळं हे सगळं त्यांच्या हातात आहे, जे राजकारणी असतील त्यांच्या हातात लक्षात ठेवायचं. त्यानुसार आपले आपले जे वरिष्ठ असतील त्या पद्धतीने आपले अधिकार वापरत असतात. त्यांना माहीत असतं आपले अधिकार काय असतात, आपण कुठल्या चेअरवर बसलोय आणि आपण काय करायला पाहिजे हे माहीत असून सुद्धा त्यांचे हात हे जे काही संबंधित राजकारणी असेल त्यांच्यानी त्यांच्या दोराने बांधलेले असतात, लक्षात ठेवायचं. तर बघूयात, अतितात्काळ सूचना आहे.
दिनांक 27/9/2024 ची आहे. प्रति अप्पर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना. विषय पोलीस शिपाई भरती सन 2024 साठी. महोदय, आपण आता पूर्ण पॅसेज वाचणार आहोत. हे दुसरं परिपत्रक आहे, परत सांगतोय. पहिलं परिपत्रक हे पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये जे काही हे आहे पोलीस भरतीमधले जे घटक आहेत, चारच घटकांची पोलीस भरती पडणार आहे कारागृह सोडून, कारण त्याच्यामध्ये सरळ सरळ कारागृहाचं नाव नाही आहे, लक्षात ठेवायचं. शिपाई असेल, बॅट्समन असेल, चालक असेल आणि SRPF असे चार घटकांची त्यांनी रिक्त जागेचा अहवाल मागितलेला आहे. म्हणजे ह्या चार घटकांचीच येईल, पाचवा घटक मागितलाच नाही तर ते काढणारच नाही, लक्षात ठेवायचं. लक्षात तर ते तिथं पोहोचणारच नाही. म्हणजे चार घटकांची यादी मागितलेली आहे, बाकी कुठलीही नाही आहे. तर बघूयात आपण पूर्ण विश्लेषण. पोलीस शिपाई संवर्गाची दिनांक 1/1/2024 म्हणजे चालू वर्षाची 1 तारीख 1 जानेवारीची 2024 ते 31/12/2024 म्हणजे चालू वर्षाची, म्हणजे ह्याच वर्षाचे शेवटचा दिवस 31 डिसेंबर असतो. तर 31 डिसेंबरला 2024 या कालावधीत रिक्त होणारी पदे, बघा रिक्त होणारी पदे, संभावित रिक्त पदे याबाबतची घटकनिहाय माहिती विहित विवरणपत्रामध्ये शासनास दिनांक 30/9/2024 पर्यंत सादर करावी ही विनंती. बघा, जे काही रिक्त जागेचा अहवाल आहे त्यांना दिनांक 30/9/2024 पर्यंत पाठवायला सांगितलेली होती, पण कालचा जो GR आलाय पूर्ण विश्लेषण त्यात त्यांनी एक दिवस वाढवून दिलेला आहे. म्हणजे एवढं फास्ट प्रोसेस करायला थोडासा वेळ लागेल, कारण की रिक्त जागेचा अहवाल म्हणजे उठला आणि लगेच बनवला असा विषय नसतो. एक एक जागेची तिथं व्हॅल्यू असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं रिक्त असणाऱ्या प्रत्येक जागा सांगतो 31/12/2024 पर्यंत जेवढ्या काही रिक्त होणार असतील जागा, पुढे काही आता हे महिना सप्टेंबर आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 3 महिने अजून बाकी आहेत, लक्षात ठेवायचं. तर या 3 महिन्यामध्ये काही 10 पोलीस रिटायरमेंट होणार असतील, 15 होणार असतील, 20 होणार असतील, ती प्लस 1 जानेवारीपासून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत जे काही 20, 30, 40 असतील ती आणि पहिले 20 असं पुढचे येणारे 20 असे मिळून 50 कॉन्स्टेबल जर रिटायरमेंट होणार असतील तर मग ती 50 जागा ह्या रिक्त असतील, लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीनं त्याच पद्धतीनं काही दुर्घटना होऊन पोलीस एक्सपायर होतात, काहींचं राजीनामा देतात, काहींचा आजार असतात त्यामुळे पोचत नाही, त्यामुळे त्यांना निलंबित केलेलं असतं, असं वगैरे काही भरपूर कारण आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे ह्या कारणास्तव जागा ह्या रिक्त झालेल्या असतात आणि ह्या जागेचा पूर्ण अहवाल आहे तो दिनांक ह्या परिपत्रकानुसार 30 तारखेला मागवलेला होतं, म्हणजे उद्या. पण कालचं जे परिपत्रक आलं, 28 तारखेचं परिपत्रक जे आलं, त्या 28 तारखेच्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 1 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजूपर्यंत जे काही रिक्त जागेचा अहवाल आहे जिल्हानुसार घटकनुसार तो त्यांनी मागवलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. गणेश गायकवाड सर, कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली हे बाहेर पडलेलं आहे. 27 तारखेलाच बाहेर पडलेलं लक्षात ठेवायचं.
म्हणजे 27 तारखेच्या आधीपासून या गोष्टींना हालचाल सुरू झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. अति तात्काळ ही सूचना आहे. महाराष्ट्रातील जे काही जिल्हे आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे जे काही पोलीस डिपार्टमेंटचे सिनियर अधिकारी असतील टॉपचे, त्यांच्याकडून आता हे रिक्त जागेचा अहवाल यायला सुरू होईल आणि आज उद्या 2 दिवसात या रिक्त जागेचा अहवाल आल्यानंतर परवापर्यंत 1 तारखेपर्यंत या त्याच्यावरती विचार करतील की किती जागा रिक्त आहेत एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आणि त्याला किती परमिशन द्यायची हे पुढच्या आठवड्याभरामध्ये होणार, लक्षात ठेवायचं. किंवा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पण सांगेल की साधारण कधी भरती पडणार किंवा कशी हालचाल असतील, ह्या जागा किती असतील वगैरे वगैरे, ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला इथून पुढे आता आपल्या चॅनलवर दिसायला चालू होतील. पण पहिलं जे परिपत्रक होतं कालचं ते पण तुम्हाला मी सांगितलं आणि हे सुद्धा परिपत्रक, दोन्ही परिपत्रक नवीन पोलीस भरतीसाठी जे महत्वाचे होते ते तुमच्यापर्यंत आज आपण आपल्या चॅनलनं पोस्ट केलेलं आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही पोलीस भरती हे लवकरात लवकर पडणार लक्षात ठेवायचं, कारण की जी हालचाल आहे ती एकदम फास्ट पद्धतीनं सुरू आहे, लक्षात ठेवायचं, एकदम फास्ट पद्धतीनं. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही पोलीस भरती पडून जाईल, निश्चित राहायचं आहे. यावेळी आपल्या हातातून भरती गेलेली असेल, पण लक्षात ठेवा वेळ गेलेली नाही आहे. पोलीस भरती संपून मुंबईची तर 16 सप्टेंबरला संपले, पुण्याचं तर अजून बाकी आहे. अशा पद्धतीनं अजून सुद्धा चान्सेस आहेत लक्षात ठेवायचं. म्हणजे ग्राउंड संपून लयले ते 1.5-2 महिने झालेत मुलांचे, त्यामुळं आता प्रॅक्टिस सुरुवात करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण ही पोलीस भरती कधी चालू होईल, कधी पूर्ण होईल वगैरे, लेखी कधी होईल, जॉईनिंग कधी होईल, पूर्ण सूचनाच्या इथून पुढचे जे काही गोष्टी असतील नवीन पोलीस भरतीसाठी किंवा डॉक्युमेंटसाठी असेल किंवा बाकी सूचना असतील त्यांसाठी अतिशय महत्त्वाचे जे काही कंटेंट्स असतील अबाउट पोलीस भरती, तर सगळे कंटेंट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न आपला चॅनल यापुढेही करणारा लक्षात ठेवायचं. त्यामुळं परिपत्रक आवडलं असेल, समजलं असेल, दोन्ही परिपत्रकातलं फरक समजला असतील तर एक विनंती करतोय, लगेचच लाईक करा. त्याच पद्धतीनं अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मोफत तुमच्या होम स्क्रीनला नोटिफिकेशनद्वारे येऊन जाईल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही पोलीस भरती पडणारच आहे, टेन्शन काय घेऊ नका. आपले दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या, व्हॉट्सअप, टेलिग्राम या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही ग्रुप जॉईन करायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी आपल्या ह्या नवीन पोलीस भरतीसाठी एक विनंती करतोय, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापासून आपण जेवढं होईल तेवढं तुमच्यासाठी करणार आहे, त्यामुळे चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.